हाय, नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना. चला भावा बहिणीनं, दिवस मावाळा हो का. आता लाईटी फिटी लावल्या बरं का सगळ्या, ही दिसत्यात का? काल तर कोणी काही नो बलाची छेडखानी केली होती. ह्या बल ढिल्ला झाला होता, काढायचा प्रयत्न केला होता का काय कोणास ठाऊक. काल कोणी घरी नव्हतं ना, पुरी गेलते शाळेत आणि आम्ही दोघं पण जरा काम होतं तालुक्याला, मग त्याच्यामुळं तिकडंच गेलो होतो. तर आता भावा बहिणीनं, उद्या हाय काय इलेक्शन. उद्याचा दिवस पण ह्यातच जाणार आहे. कशात? मतदान करण्यात आणि नंबरला उभा राहण्यात, ह्यातच दिवस जायचा आहे निघून, बरोबर का नाही? तर आता तुम्ही तर बघितलंय, 2 दिवस झालं तुमच्या पूनमताईचं काय वेळची वेळेला, टायमाची टायमाला व्हिडिओच येईनात झाल्यात. आणि त्यात विषय असा झालाय की बऱ्याच भावा बहिणींचं म्हणजे एकच कमेंट की ती आता पिंकीची डिलिव्हरी झाली, पिंकीची डिलिव्हरी झाली तर पिंकीला मुलगा झालाय का मुलगी, ही सगळी भाऊ बहीण आतुरतेनं वाट बघते ती सांगायची. आणि तुमच्या पूनमताईचं म्हणणं झालं, योगीचं म्हणणं झालं, ते आमचं म्हणणं काय आहे किती सांगत्याल. आता त्याच्यात बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की नवलाचं लेकरू झालं या म्हणून सांगा ना कुठं काय काय काय, ज्या ज्या तोंडाला जसं येईल तसं म्हणते ती. तर खरंच नवलाचंच म्हणावं लागेल मग काय आता. आता त्यांनी काहीतरी भावा बहिणीनं विचार केला असेल दोघा नवरा बायकोनी, योग्य वेळ यायची, योग्य वेळ आल्यानंतर सांगण्याची. आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे, कोण म्हणतंय मुलगा झाला, कोण म्हणतंय मुलगी झाली. आता ज्या ज्या त्याच्या विचारानुसार, ज्या ज्या त्याच्या ह्याच्यानुसार कमेंट करते ती लोक. पण सगळी आतुरतेनं वाट बघते ती, कोण म्हणतंय मुलगा झाला, कोण म्हणतंय मुलगी झाली. पण जी काय झालं ती काय, आता पिंकी बी 2-3 दिवस झालं मी बघती पिंकीला पण, म्हणजे पिंकी पण व्हिडिओमध्ये असती, पण अजून काय त्यांनी सांगितलं नाही. तर भाऊ बहिणींना त्यांचं असेल काहीतरी त्यांनी नियोजन केलं असेल दोघा नवरा बायकोनी, योग्य वेळ म्हणजे येण्याची, सांगण्याची, म्हणजे काहीतरी असेल नियोजन. आता मला म्हणतात तू सांग, पण मी काय अजून मी पण नाही सांगितलं. तर मला कसं वाटतंय की मी सांगण्यापेक्षा त्याच्या लेकराच्या आईबापांनी सांगितलं म्हणजे ना कसं जरा वेगळं राहतं ना, त्याच्यामुळं मी पण नाही सांगितलं अजून. तर त्या दोघा नवरा बायकोने काहीतरी विचार करूनच म्हणजे सांगितलं नसल. तर जेव्हा योग्य वेळ, म्हणजे योग्य वेळ कशी, आता समजा दवाखान्यातून घरी गेल्याच्या नंतर मग सांगतील दोघं नवरा बायको एकट्या होऊन की बाबा काय आहे काय नाही, मुलगा हाय का मुलगी हाय. तसं तर हो का, देवाने जी दिल ना त्यात समाधान माणसाने मानून घ्यायची असते, खरं सांगते मी. आणि राहिली गोष्ट तर मुलाची किंवा मुलीची, तर मुलगा आणि मुलगी ही एकच आहे, फक्त माणसांनी त्यात फरक पाडलाय. मुलाला पण जीव लावा, मुलगी झाली तर मुलीला पण जीव लावा. मुलगी झाली म्हणून नाराज होऊ नका. मुलगा झाला म्हणजे मुलगी झाल्यावर माणसं काय काय नाराज होत्यात भावा बहिणींनो, तर ही कसं आहे, ही चुकीचं आहे. आता मुलगा आणि मुलगी ह्यांच्यात म्हणजे भेदभाव माणसाने खरं म्हणलं तर करूच नाही. मुलगा आणि मुलगी समान समान वागवायचं. आणि ही कोण करतंय माहितीये का? आपणच बायका, आपणच बायका मुला मुलीत भेदभाव करतोय व जगाचं काय. आता आपल्या जी चॅनलवर जी व्हिडिओ बघणारी जी सगळी भाऊ म्हणजे भाऊ बहिणी आहेत ना, ह्या सगळ्या लेडीज आहेत, म्हणजे लेडीज आहेत व्हिडिओ बघणार नाही, भाऊ बहीण आहेत ना व्हिडिओ बघणारी काय काय, म्हणजे बऱ्याच अशा लेडीज ऍक्टिव्ह आहेत आपल्या चॅनलवर असते त्या. आणि ह्याच आहेत ना लेडीज, म्हणजे मुला मुलीत काय काय भेदभाव करते त्या. <clears throat> मुलगी झाली म्हणूनच त्याला मुलगीच झाली म्हणूनच त्याचं तोंड पडलंय, अमकच झालंय तमकच झालंय, असं काय काय यांचं म्हणणं आहे. तर भावा बहिणींनो कसं आहे माहितीये का, माणसाने कधी पण देव दिल ना त्यात समाधान मानून घ्यायचं आणि घ्यायला पाहिजेच. जी देव दिल ते त्यात समाधान मानून घ्यायला पाहिजे. तर मुलगी झाली म्हणून दुखी आणि मुलगा झाला म्हणून खुश कधी नाही व्हायचं. तर मुलगी झाली म्हणजे मुलगी झाल्यावर पण तेवढाच आनंदी चेहरा आणि तेवढीच खुशी पाहिजे चेहऱ्यावर. जसं की काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की मुलगा झाल्यावर होतो, पण कसं आहे जगात आहे ना, म्हणजे आपण बायका आहे तर आपण पण एक काय मुलगीच आहे ना, मग आपला जन्म झाल्यावर पण आपली आईबापा तेवढी दुःखी झाली असतील असंच म्हणावं लागेल. आणि तसं बी होत्यातच काय कायांचं ती हीच आहे हो भाऊ बहिणीनं, मुलगी झाल्यावर माणूस दुःखी होतो का म्हण. अहो मुलगी पण ती पण एक जीव आहे, तिला पण बाहेर जगण्याचा अधिकार आहे, तिला पण जगदुनिया बघण्याचा अधिकार आहे मुलीला. मुलगा झाल्यावर आनंदी. आता आमच्या इथं पण अशा बऱ्याच ठिकाणी मी बघितलंय, म्हणजे आमच्या शेजारी पण, की कसं असतं माहितीये का, <clears throat> मुलात आणि मुलीत असे भेदभाव केलेला, आणि मुलगी झाल्यावर दुःखी आणि मुलगा झाल्यावर आनंदी.
होत्यात. पण मला एवढंच म्हणायचंय, मुला मुलीत भेदभाव कुणीही करू नये. आईला ही सगळी लेकरं सारखीच असतात. आईनं मुलाला जन्म दिला काय आणि मुलीला जन्म दिला काय, सगळी लेकरं ही आईसाठी एकसारखीच असते ती. फक्त काय काय कायांचं जरा विचारसरणी वेगळी असती, त्याच्यामुळं ती मुला मुलीत भेदभाव करतात. पण खरं सांगायचं झालं तर भाऊ बहिणीनं तिन्ही सांज झाली मी बोलती. आता मी काय एवढी शिकल्या सवारलेली, म्हणजे माझं एवढं शिक्षण, उच्च शिक्षण नाही झालेलं की मला म्हणजे ह्या गोष्टीचं म्हणजे हे असं विचारसरणी माणसाची, जसं शिक्षण घेईल तसं विचारसरणी असती. पण काय काय शिकलेली लोक सुद्धा आहेत ना, कमी त्यांची विचारसरणी कमी असती. मुला मुलीत भेदभाव करायचा आहे, पण मुला मुलीत कुणीही भेदभाव करू नये. जरी किती प्रॉपर्टी असली घरी किंवा इस्टेट असली का किती बी काय असू द्या, जे आपण मुलाला देतोय तीच मुलीला देऊन बघा, एक आनंद वाटल, म्हणजे आनंद वाटल, बरोबर का नाही? तर आता पिंकी राहिली गोष्ट तर राजाची आणि पिंकीची, तर त्यांनी काय विचार केला असेल घरी येऊन तुम्हाला, म्हणजे घरी येऊन किंवा त्यांचं म्हणजे काय सांगण्याचा की त्यांना जी जन्म ते म्हणजे पिंकीच्या जी पोटी जन्म घेतलेला आहे बाळाने, ती मुलगा आहे का मुलगी आहे, त्यांचा काहीतरी विचार असेल, तुम्हाला सांगा सरप्राईज द्यायचं असेल किंवा काहीतरी द्यायचं असेल म्हणून त्यांनी थांबवलं असेल. आणि राहिली गोष्ट तर आता प्रत्येक भाऊ बहीण मला तर व्हॉट्सअपला पण एका म्हणजे एका नाही अशा बऱ्याच ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत की पूनम ताई मुलगा झालाय का मुलगी झाली सांगा. तर आता जे मी सांगायचं ते त्यांना सांगितलंय व्हॉट्सअपला, पण आता तुम्हाला सांगते त्याच्यात एकीनं मला असा व्हॉइस मेसेज टाकलेला आहे भाऊ बहिणींनो की तुम्ही <laughs> लोकांना येड्यात काढू नका बरं का, तुम्ही लोकांना येड्यात, मुलगी झालेली आहे बरं का, मुलगी झालेली आहे, आम्हाला सगळं कळतंय. ती मेसेज मी ऐकवला असता तुम्हाला आता, मुलगी झालेली आहे आम्हाला सगळं कळतंय, लोकांना वेड्यात काढू नका. आणि पिंकीनं नाही सांगायला, पिंकी काय ICU मध्ये आहे का, एवढी सिरियस आहे का, तिला सांगायला जमत नाही का, असं व्हॉट्सअपला मला मेसेज आलेला आहे. तर पुरीने बी ऐकलाय माझ्या.
हा, अजून आम्हाला काय माहित नाही का मुलगी झाली काय, आम्ही कधी मुलगी बघितली नाही का?
हा, आम्ही काय मुलं बघितली नाही का, मुलगी बघितली नाही का, आम्हाला माहिती नाही का? तर आता मला मी म्हणजे मेसेज आलेला मग 2-4 दिवस झाले मी ह्याच्या उत्तर देईन उत्तर देईन असं म्हणती, पण काय झालंय माहितीये का, माझ्या मागं लय धावपळ होती, त्याच्यामुळे मी काय ह्या जी मला जी व्हॉट्सअपला मेसेज आलेला होता ह्याच्यावर काय मी रिप्लाय दिलेला ना, म्हणजे रिप्लाय दिला बरं का मी त्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीनं मेसेज टाकलाय त्या व्यक्तीला मी रिप्लाय दिलाय. पण मुलगा झाला का मुलगी झाली, आता पिंकी काय एवढी सिरियस आहे का आणि आम्ही काय कधी बघितले नाही का, ह्यानी जरा मी कन्फ्यूज झाले आणि लोकांना येड्यात काढू नका. अहो लोकांना वेड्यात काढायला लोक कुठे एवढी येडी आहेत की पुढच्याने येड्यात काढलं आणि ती येडी झाली. एवढी जर येडी बनत असती तर त्यांनी अशा फालतू फालतू कमेंट येऊन टाकले असते का? आज बारक्या लेकरांना सुद्धा एवढी शहाणी, उच्च शिक्षण, उच्च विचारांची लोक आहेत काय काय, पण ती बारक्या लेकरांना सुद्धा नावं ठेवतात. म्हणजे जन्म झालेल्या लेकराला सुद्धा ती नावं ठेवतात. म्हणजे ह्याच्यावरूनच विचार करायचा की ती ईडी आहेत का? अहो तिथं लय पोचलेले आहेत जी लेकरांना नावं ठेवत नाहीत. फक्त एवढंच की त्यांचं कर्म जरा वेगळं येतं. कर्मावर सगळं अवलंबून असतं, शिक्षणावर किंवा अडाणी, काय अडाणी माणूस, उच्च शिक्षण ह्याच्यावर काही अवलंबून नाही. अवलंबून आहे फक्त कर्म, कर्मावर. उच्च शिक्षणवाला कसं कर्म करतोय, कमी शिकल्याला कसं कर्म करतोय, कर्मावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत त्या. तर राहिली गोष्ट तर पिंकीला काय व्हायची काय नाही व्हायची, तर बरेच भाऊ बहीण वाट बघतात आतुरतेनं, ही मला पण कळतंय, मला पण वाटतंय मी आज सांगून टाकन. मला आज असं वाटतंय की सांगून टाकावं सगळ्यांना की पिंकीला काय झालं ती. म्हणजे पिंकीची डिलिव्हरी आता म्हणतात, काय कायांचं तर म्हणणं आहे की महाभारत रामायण म्हणजे काय म्हणतात, कृष्ण जन्माला आला तवा दडवून नाही ठेवलं, भरत जन्माला आला तवा एवढं दडवून नाही ठेवलं, पांडव जन्माला आला तवा एवढं दडवून नाही ठेवलं, एवढं दडवून ठेवायचं चाललंय. पण कसं असतं शेवटी आई बाप इथं काहीतरी त्यांनी विचार केला असेल तुम्हाला सरप्राईज द्यायचा किंवा काय असेल त्यांच्या मनात काय तवा ठेवलं असेल त्यांनी, दोघं एका विचाराने सांगतील मग तुम्हाला, बरोबर का नाही? त्याच्यामुळं भाऊ बहिणीनं हो का तुम्ही किती जरी विचारलं तरी अजून काय मी पण नाही सांगितलं. आणि काय काय भाऊ बहीण म्हणतात पूनमनी सांगितलं, काय म्हणतात योगीनं सांगितलं, काय म्हणतात आव्यानं सांगितलं, काय म्हणतात राजानं सांगितलं, <laughs> अशी म्हणते ती या. तर कोणी का सांगायचं, म्हणजे जरी सांगितलं असलं तरी मग चांगलं आहे ना, सारखं सारखं म्हणजे प्रश्न तरी काय काय भाऊ बहीण प्रश्न तरी विचारल्याशिवाय राहणार, काय झालंय सांगा, काय झालंय, जी झालंय ती सांगते त्याचे आईबाप. आणि तुमचं तर म्हणणं आहे म्हणजे काय काय यांचं की सांगितलंय सांगितलंय म्हणल्यावर तीन वेळा मग फिरून ते शब्द म्हणल्यावर डोकं जरा कन्फ्यूज होतंय भाऊ बहिणींना.
मग आहे ना, हो का, आता पिंकी येईल घरी. आता तिला सोडतेलीच की आज उद्या. आता उद्या तर हाय इलेक्शन, 2 दिवसात ह्या सोडतेली. 2 दिवसात सोडतील किंवा 3, काय सोडायचा त्यांचा टायमिंग असेल तेव्हा सोडतील. आता ही काय मला पण नाही एवढं माहिती कवा सोडायच्यात कवा नाही. 4-8 दिवस आता मी 4-8 दिवसात शिजरचं स्पेशल सोडतात वाटतं आता. <clears throat> पण तिला आता किती म्हणजे आता काय नियम फिम निघाला असलं तर नाही सांगू शकत आपण. ज्या वेळेस तिला सोडतील. आता बारादी पुजायची. आता काय काय भाऊ बहिणींचं म्हणणं म्हणजे अजून कपड्याविषयी पण बऱ्याच कमेंट केल्या होत्या की तुम्ही बारक्या बाळाला थंडी आहे, कपडे घालत नाही. तर आता दवाखान्यात कपडे नव्हती त्याच्यामुळं घातली नाही तर. आणि तसं बी पाचवी पुंजल्याशिवाय बारादी आता पाचवी तर गेली दवाखान्यातच, पाचवी काय पुंजली नाही. तर आता बारादी पुंजल्यावर बारादीपासूनच नवी कपडे घालायला चालू करायची होती. पण आता दवाखान्यात हाय म्हणल्यावर थंडीचं दिवस आहे तर कपडे तर घालावीच लागणार आहे, तर लेकरू आहे बारीक, तर त्याला असं गरम कपड्याने गुंडळून टाकलेलं आहे ना, म्हणजे गुंडाळलेलं आहे. तर आता दवाखान्यातून घरी आल्याच्या नंतर मग बारादी पुजल्याच्या नंतर त्याला कपडे घालायची होती. पण आता चला घातले ती. आता काय पाचवी पुंजायची राहती या आणि बारादी पुंजायची राहती, दवाखान्यातच जाते ते निघून दिवस. त्याच्यामुळं त्या बारक्या लेकराला कपडे घातले नव्हती. पाचवी आता निदान पाचवी पुंजले नाही, निदान बारादी पुंजायच्या टायमाला मग नवी कपडे घालून बारादी पुंजायची असं. तर ह्यो विषय झाला भाऊ बहिणींनो. नाही तर बारक्या लेकराला कोणी कपडे घालणार नाही असं होईल का? नाही व. आता नॉर्मल डिलिव्हरी झाल्यावर कसं लवकर सोडतात घरी. आता तिचं झालं तर शिजर, शिजर झाल्यामुळं काय मग लवकर सोडलं नाही घरी. काय त्यांचं टायमिंग असेल ठेवायचं ते ठेवत्यात. तर परत एकदा मी सगळ्या भाऊ बहिणींना सांगते, घरी आल्याच्या नंतर जी काय झालेलं असेल ते दोघं नवरा बायकोनी नवरा बायको खुशी खुशी तुम्हाला सांगतील. आणि राहिली गोष्ट तर मुलगा झाला मुलगी झाली, टेन्शन आलं, चेहऱ्यावर हसू नाही, टवटवी नाही. तर जगात आहे ना मुलगा आणि मुलगी ही समान आहे. तर पहिल्या तरी विचार करायची, मुलगी झाल्यावर लय टेन्शन घ्यायची लोक. पण आता मुलगा आणि मुलगी समान अधिकार मिळालाय महिलांना, ही तर तुम्ही बघताय ना. हीच कारण आहे मुला मुलीत भेदभाव करण्याचं. मुला मुलीत भेदभाव केल्यामुळं तर मुलींना सगळा अधिकार समान दिला गेलेला आहे. आणि खरं म्हणलं तर आईबापांनी, आईबाप तर मुलगी झाल्यावर होत्यात बरं का नाराज काय काय, तर नाराज न होता खुशी खुशी जी देवानं दिलंय, जी देवानं दिलेला प्रसाद आहे ते आपला म्हणून देवाचा आशीर्वाद म्हणून स्वीकारावा असं मला तर वाटतं, दुखी न होता. आणि तसं तर भाऊ बहिणींना तुमच्या पूनमताईला तर 3 मुली आहेत, बघितल्यात ना. ती भोलेनाथानं दिलेला आशीर्वाद म्हणून मी तिन्ही पण हसत हसत स्वीकारलेले आहेत तिन्ही. हो का, ही मधवी आहे, बारकी तर तिकडं आहे, तुम्ही तर बघितलंय. आणि त्या तिन्ही पोरी लय जीवाच्या पलीकडे तुमच्या पूनम ताईला ही करतात. उलीचं दुखाय खुपाय लागलं तरी तुम्हाला सांगते ते त्यांचा जीव तुटतो. शेवट किती केलं तरी हो का, मुलीशिवाय माया नाही. राहिली गोष्ट तर त्या पिंकीची, म्हणजे पिंकीची आता मायरूचा जीव कितीतरी आहे त्या पिंकीवर. तिला पिंकीला उलट्या येत होत्या दवाखान्यात, शिजर करून टाकली तवा तिला उलट्या येत होत्या, तर त्या पुरीचा जीव निसता माशावानी तरपडत होता. भांड घेऊन आली मी तर मम्मीला उलटी आली, आको मम्मीला उलटी आली, आको भांड धर, आको भांड धर. म्हणलं एवढू एवढूसा जीव हाय पण किती आईसाठी तरपडतोय बघा मग तसं. आणि ती दुसऱ्या दिवशी दवाखान्यात म्हणजे संध्याकाळी दवाखान्यात आल्यावर परत विचारत होती, आको मम्मीला उलटी, मम्मी उलटी झाली का ग मम्मीची? तर म्हणलं आता एवढू एवढूशा लेकराला म्हणलं किती काळजी आहे म्हणलं. तर तुम्हाला सांगते, शेवट किती केलं तरी लेकीशिवाय माया नाही. आणि लेक माती झाल्यावर कधी दुखी होऊ नाही माणसाने. लेक मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. आता नाही राहिला जमाना, मुलगा जरी झाला तरी आनंदी व्हा, मुलगी झाली तरी आनंदी व्हा, असं माझं म्हणणं आहे. असं नाही की मुलगा मुलीच पाहिजेत असं बी नाही, की ज्याच्या त्याच्या आता ह्याच्यानुसार, पण जी देव देईल ह्यात समाधान मानून घ्या असं आपलं म्हणणं आहे. तर चला भावा बहिणींनो, एवढंच बोलायचं होतं मला. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.